मापातलं पाप लपवण्यासाठी पत्रकाराला जातीवरून शिवीगाळ करणाऱ्या रमेश चौधरीची सोनगावमधील गुंडगिरी उघड. सोनगाव चाळीसगाव लोकशाहीचा चौथा स्तंभ मानल्या जाणाऱ्या पत्रकारितेवर थेट हल्ला चढवत सोनगाव येथील रमेश चौधरी यांनी आपल्या पत्नीच्या नावाने चालवल्या जाणाऱ्या स्वस्त धान्य दुकानातील मापातलं पाप लपवण्यासाठी बबलू आहिरे या पत्रकाराला जातीवाचक शिवीगाळ आणि मारहाण केल्याचा धक्कादायक प्रकार 4 जून रोजी घडला आहे. या घटनेमुळे चाळीसगाव तालुक्यात खळबळ उडाली असून रमेश चौधरी यांची गुंडगिरी चर्चेचा विषय बनली आहे. नेमकं काय घडलं? मिळालेल्या माहितीनुसार रमेश चौधरी यांच्या पत्नीच्या नावाने सोनगाव येथे असलेल्या रेशन दुकानात काही गैरप्रकार सुरू असल्याची माहिती होती. या अनुषंगाने पत्रकार वृत्तसंकलन करत होते. 4 जून रोजी जेव्हा या गैरप्रकारांच्या चौकशीच्या अनुषंगाने पत्रकार बबलू आहिरे लाईव्ह कव्हरेज करत होते, तेव्हा पत्रकार संघटनेचा तथाकथित अध्यक्ष असलेला रमेश चौधरी संतप्त झाला. त्याने शेकडो लोकांसमक्ष आहिरे यांना जातीवाचक शिवीगाळ करत दमबाजी केली आणि त्यांना कारवाईचे लाईव्ह कव्हरेज करण्यापासून रोखण्याचा प्रयत्न केला. इतकेच नव्हे तर अधिकाऱ्यांसह उपस्थित ग्रामस्थांनाही घाबरवण्याचा त्याने प्रयत्न केला. ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल. या गंभीर प्रकारानंतर रमेश चौधरी यांच्या विरोधात चाळीसगाव ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये ॲट्रॉसिटी कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना रमेश चौधरीच्या गुंडगिरीचा आणि लोकशाही मूल्यांवरील हल्ल्याचा स्पष्ट पुरावा आहे. चौथ्या स्तंभावर हल्ला आणि सामाजिक सलोख्याला धोका. रमेश चौधरीचे हे कृत्य म्हणजे लोकशाहीच्या चौथ्या स्तंभावर केलेला थेट हल्ला आहे. पत्रकाराला त्याचे कर्तव्य बजावण्यापासून रोखणे आणि आपल्या गैरकृत्यांवर पांघरूण घालण्यासाठी गुंडगिरीचा आधार घेणे अत्यंत निंदनीय बाब आहे. रमेश चौधरीच्या या गुंडगिरीमुळे सोनगाव परिसरातील सामाजिक सलोखा बिघडण्याची शक्यता निर्माण झाली आहे, अशी भीती ग्रामस्थांकडून व्यक्त केली जात आहे. ग्रामस्थांमध्ये तीव्र संताप, कठोर कारवाईची मागणी. या घटनेमुळे रमेश चौधरीच्या विरोधात ग्रामस्थांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. अनेक ग्रामस्थांनी एकत्र येऊन या घटनेचा निषेध केला असून रमेश चौधरीवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. प्रशासनाने या गंभीर घटनेकडे गांभीर्याने लक्ष देऊन रमेश चौधरीवर तातडीने कारवाई करावी अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे, जेणेकरून भविष्यात अशा घटना पुन्हा घडणार नाहीत आणि पत्रकार निर्भीडपणे आपले काम करू शकतील. संपादक किसनराव जोर्वेकर, gramastha live बातम्यांसाठी संपर्क महेंद्र सूर्यवंशी व बबलू आहिरे, चाळीसगाव.
मॅडम पुढं.
इकडनं उभा मॅडम.
चला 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 चला.
काय दुसरं फोन झाला? चला बेटा, आता स्टॉप देऊ द्या मला.
हो.
चल.
या तर आयडी वरची कुठं?
ममराज भाऊ, अरे काय 2 मिनिटं जाऊ दे, जा ना तुम्ही आता.
हॅलो.
नाही लाईट नाही ना. आपल्याला एकदम शांततेत घ्यावं लागेल. मी घेतो ना.
बॅटरी लावा रे.
बरं का? आता हे
मोबाईल बॅटरी लावा.
चला, जाऊ.
काही कोणी ते पंचनामा.
चला ना आता प्लीज यार, मला
पोलीस पाटील जा मग वय मग.
आता
नेमकं काय करताय म्हणजे इथं?
अच्छा, थोडं थोडं.
साठा मोजायला त्याला वेळ लागे. साटा मोजी संतेच ना ताब्यामध्ये देवाने मानले.
लागू दे वेळ, त्याला किती वेळ लागेल? आमचं काय अडचण का?
हा, जा ना तुम्ही आते. आते जा बेटा, होता म्हणजे वाद नाही झाला ना मग. चल बेटा.
हो, धक्का का बरं आम्हाला हे करायचंय ना, शूटिंग मारायचंय ना.
चला ना मग. काय शूटिंग साठी?
बापरे, हा?
असं धकलू धकलू करू नका, हा?
तू ते तुला काय समज त्याला सांगेल.
महेंद्र भाऊ मध्ये या, महेंद्र भाऊ.
हा? चला चल.
हो, धक्का देऊ नको, धक्का देऊ नको.
अहो, याचा काही संबंध भाडकाऊचा?
नाही, नाही.
धक्का देऊ नका, गाळ्याशिवाय करू नका.
तुला काही संबंध नाही का?
धक्का देऊ नका.
तुला काय संबंध इथं मादरचोद?
मोबाईल घ्या, घ्या, घ्या.
अरे, तुला काय संबंध इथं?
मोबाईल शूटिंग घ्या तुम्ही येत.
त्याचा काय संबंध?
शूटिंग काढतोय, थांब, काढतो मी.
त्याचा काय संबंध मादरचोदचा? त्याचा काय संबंध भाडकाऊचा इथं?
नाही होत, थांबा.
तुमले बोललो का मी एक शब्द? नाही, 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 नाही. तुम्हाला एक शब्द, त्याचा बाहेर गावचा माणसाचा काय संबंध इथं?